राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. मक्तापूर ग्रामस्थांकडून मुख्याध्यापक सुभाष चव्हाण सर व प्रभुणे मॅडम यांचा जंगी सत्कार. मक्तापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सुभाष चव्हाण सर व शिक्षिका प्रभुणे मॅडम यांची बदली झाल्याने मक्तापूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गावकरी, पालक, विद्यार्थी व शाळेतील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना सुभाष चव्हाण सर म्हणाले, "मी गेल्या सात वर्षांपासून मक्तापूर शाळेत मुला मुलींना शिक्षण देत आहे. गावकऱ्यांनी आणि विद्यार्थ्यांनी दिलेलं प्रेम मी कधीच विसरणार नाही. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष गणेश झगरे यांची सदैव चांगली साथ मिळाली. आमच्या संयुक्त प्रयत्नांनी शाळेचा विकास साधता आला." यावेळी गणेश भाऊ झगरे म्हणाले, "सुभाष सरांनी खूप चांगले काम केले आहे. मागील दोन वेळा बदली रोखण्यासाठी आम्ही मंत्री शंकरराव गडाख व सुनीलभाऊ गडाख यांच्याकडे लेखी निवेदन दिले होते. त्यांच्या मदतीने सरांची बदली थांबली. मात्र यावेळी नेवासाचे आमदार लक्ष न देता दुर्लक्ष केले आणि अखेर सरांची बदली झाली. सरांनी शाळेचा विकास करत तालुका व जिल्ह्यात शाळेचं नाव उंचावलं." कार्यक्रमास तंटामुक्त अध्यक्ष दत्ताभाऊ कांगणे, पोलीस पाटील अनिल लहारे, सरपंच सुशीलाताई लहारे, दिगंबर कांगोणे, आजीनाथ बर्डे, सुरेश खैरे, मनोज झगरे, अनिल बर्डे, सचिन लहारे, माणिकचंद साळवे, सुनील गोरे, राहुल जामदार, अलका कांगणे, संगीता झगरे, शकूर इनामदार, गोरक्षनाथ नवघरे, सचिन गायकवाड, अमोल भागवत आदींसह संपूर्ण मक्तापूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जंगी सत्कार सोहळ्याने गावात एक आगळंवेगळं उदाहरण निर्माण केलं असून सर व मॅडम यांच्या कार्याचा गौरव करत गावकऱ्यांनी आपलं प्रेम व्यक्त केलं.
शिकत असते आणि मी त्याला चार वर्षापासून या शाळेमध्ये अध्यक्ष आहे. सरांनी आणि मॅडमनी ही पोरांचं बदलच असं केला का त्यांनी त्यांचे आपा बदलले. सरांनी आधी पालक बदलले, नंतर विद्यार्थी बदलले. तसंच आमच्या ह्या मॅडम ह्या मॅडमचा स्वभाव बी चांगला आहे की मुलांना घडायमागं सर्वात जास्त हात असेल तर शिक्षकांचा असतो. मी तुम्हाला सांगतो, आपण मागं दोन वर्षापूर्वी झाली त्यांची बदली झाली होती. आपण सुनील भाऊला सांगून, म्हणजे सत्य बोललं पाहिजे, सत्य हे कधी कडू राहतं. त्या टायमाला आम्ही स्वतः बदली रोखायसाठी प्रयत्न केला आणि सुनील भाऊच्या मागं लागून ती बदली रोखली. त्या टायमाला गट अधिकारी साहेबांनी आम्हाला सुरुवातीला काय ती एवढी व्हाली दिली नाही. त्या टायमाला आम्ही असं पत्र्यावर खेळलो का तेव्हा सरांची बदली ती रोखण्यात यश आले. माझं म्हणणं एकच आलं की मक्तापूर गावाला एक खरं दुःख व्हायला पाहिजे, कारण की सरांनी जो घडीला का नाही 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 काय काय राहतं, हिरा जर गेला ना दुसऱ्या गावाला, मक्तापूर गाव म्हणजे गेला तर ते गावात थोडं दुःख होतच ना. आणि काय होतं, आपण चार वर्ष शाळेमध्ये सरांनी जे बदल केला, जगदाळे मॅडमनी जे बदल केला, तो बदल एक असं जी वेगळं झालं. आज आम्हाला असं वाटत होतं की पहिले मुलांना बुटं नव्हते, एक टाळले नव्हते. सरांनी ती बदल केला आणि जशी घाडगेची शाळा आहे सर, तशी शाळेचा बदल झाला. तशी मॅडम त्यांचं परिचय कमी होता, पण त्यांचं दोन तीन वेळा मला ते पटलं आणि त्यामुळं गावात सरांमुळं सर बदली अशी बरं का, अशी बदली की तुम्हाला या पोरांच्या मनात आहे ना थोडं डोळ्यात पाणी सुद्धा येत असं ते बोलत नाही, तुम्हाला सांगतो. आणि मी चव्हाण सरांना पुढील कामाच्या शुभेच्छा देतो की सरांनी हे काम चालू राहणार आहे. आम्हाला माहिती आहे, ज्या गावात त्यांची बदली झाली त्या गावात सुद्धा सरला चांगला असं प्रतिसाद भेटणार आहे. मुरमे गाव झाले आणि बाबांचा आशीर्वाद आहे भास्कर महाराजांचा. फक्त मला एक म्हणायचं, थोडं प्रयत्न केले असते आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी, तर हे बदली रोखली गेली असती. तर त्याच्या गावाला येतं ते शंभर टक्के तुम्हाला सांगतो, पोरं मागं जाणार. तसं मॅडम आहेत म्हणा आमचं, मॅडमला आता
नाही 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 नाही, हे चुकीचं बोलताय तुम्ही.
जिम्मेदारी तुमच्या जाणार आम्ही.
सर सरांचं काम फार उत्कृष्ट आहे, त्याच्याबद्दल अजिबात वाद नाही, पण हे असं नाही म्हणायला पाहिजे.
नाही नाही ऐका ना, तसं नाही, ऐका आदर्श हे बघा मॅडम, बोलायचा अधिकार समजा राहतो, पण काय राहतं, सत्य बोललं ना सत्य कडू राहतं.
येणाऱ्या शिक्षिका ही सरांची होत करू येतं. हा,
मी बोलतो म्हणजे मी आता चार वर्ष सरांचा अनुभव घेतलेला आहे, मागच्या अडीच वर्ष जे झालं आणि सर्वात जास्त संपर्क असेल तर सरांचाच माझा.
सरांसंग जास्त संपर्क तुमचा हा
पण हे कसं आहे माहिती का, तुम्ही आताच निगेटिव्ह भूमिका जर ठेवली तर
पुढं
मी कुठे भूमिका नाही
ते
पण चांगलंच होईल आपली शाळा.
मॅडम, ही भूमिका चांगली आहे, तुम्हाला निगेटिव्ह वाटू राहिली पण ही चांगली आहे.
नाही नाही तसं नाही म्हणत मी, सरांच्या कामाला तोडच नाही, त्याच्याबद्दल काय वाद नाही, पण ते माग येईन वगैरे
दहा वर्ष
माग येणार म्हणून
असलं काही होणार नाही.
नाही येणार ना सर. माझं बोलणं कसं आहे, यावेळी वीस वर्ष पूर्वी सर होते का यांच्या आधी, त्या टायमाला शाळा नव्वद टक्के
आता त्यांनी पुढं घालून दिली, पुढं जाणार आहे ती आता.
गावकऱ्यांचा शाळेला आधार असतो. हा
नाही नाही माग आली तर आपला
त्यांनी पुढं घालून दिली, आणखी पुढं
हा,
संस्कार आहे माझं.
जाणार आहे ती.
शाळेला गावाचा अभिमान पाहिजे. तुम्ही असं
आपण शाळेचे आपले पण मग नाही नाही तेरा द्या रे, पण काय राहतं,
हा प्रेरणा द्या तुम्ही.
त्यांच्या लक्ष देईन बाबा मग ते.
नाही नाही ऐका ना,
शाळा आहे ना, हे दोघांच्या सहकार्यातूनच पुढे जात असते.
नाही आहे म्हणा,
ज्याप्रमाणे एका हाताने टाळी वाजत नाही ना, ते एकटे सर काय नाही, ते मी काय काहीच करू शकत नाही.
दोघांची.
हा,
हे बोला बोल ना
दोघांची जोडीच छान होती एकदम.
सर, आणि बोला.
येणाऱ्या मॅडम.
त्यांनी पण खूप छान त्या ठिकाणी काम केलेलं आहे पहा.
खाली बसून घ्या,
काही जेव्हा अडचण आपल्या शाळेला यायची तेव्हा ते इथे यायचे आणि आपल्या मुलांना समजून घ्यायचे, त्यांच्याबरोबर तुमच्याबरोबर खेळलेले आहेत, अभ्यास केलेले आहे पहा.
इथं रांग
आज त्यांचंसुद्धा आज बदली त्यांच्याच गावात झालेली आहे नगरमध्ये. आमच्या ढगे मॅडम यांचं मात्र खूप दररोज हाल व्हायचे. ते मी बरेच वेळेस ते नाही पाहायला जायचं, पण सुप्याहून दररोज मसलेपर्यंत यायचं बसमध्ये, जाणं येणं सोपं न होतच. त्यांची कधी गाडी थांबवायला मी थांबायचो कधी त्या बस स्टँडवर. म्हणजे एवढी परेशानी असायची तरी एवढ्या ह्याच्यातून पण ते कधी असे नाराज हा प्रकार त्यांच्या चेहऱ्यावर कधी दिसला नाही. एकदम कधी हसमुख चेहरा घेऊनच ते शाळेत येतात आणि शाळेत एकदम आनंददायी वातावरणात राहतात आणि यामुळे मुलं मुलांवर सुद्धा परिणाम होत असतो. असं या हसऱ्या मॅडम या ठिकाणी आपल्या शाळेत आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मी शाळेच्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांची त्यांच्या गावी बदली झालेली आहे, त्यामुळे त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर आमचे आदिगो भाऊ हे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.